पंचनामे नंतर अनुदान ही प्रक्रिया आपल्याकडे कायम सुरू असते. म्हणजे एक विभाग त्यासाठी पूर्णतः आपल्याला उभा करावा लागलेला आहे आणि तो विभाग आपत्तीच्या काळात त्यांना काम करणं अपेक्षित आहे, पण तो वर्षभर काम करतोय. म्हणजे आपल्याकडे वर्षभर आपत्तीच आहे, म्हणजे आपत्तीची छाया आपल्या डोक्यावरनं हटतच नाहीये.
हम्म हम्म.
अशी परिस्थिती असताना मला यालाच धरून एक प्रश्न असं सुद्धा विचारायचा आहे की हे सगळं आहे हे मान्य आहे, लॉंग टर्म काही धोरणं होत नाहीयेत म्हणून या पद्धतीचं पंचनाम पंचनामे अनुदान पंचनामे अनुदान वर्षभरातनं हे सुरू आहे. याचा पण एक राजकीय फायदा सुद्धा आहे.
हो नक्की.
म्हणजे आपण याकडे दुर्लक्ष करायला नको या चर्चेत की या सगळ्यांचा एक राजकीय फायदा असल्यामुळं कुठेतरी आपण ज्या विषयावरती चर्चा करतोय त्या हवामान बदल वगैरे याच्याशी काही धोरणकर्त्यांना कदाचित घेणं देणं नाहीये असं एकूण म्हणावं लागेल का मग?
हो नक्की. हो नक्की नक्की. कसं आहे की ही परिस्थिती ना मला स्वतः त्या क्षेत्रातला अभ्यासक म्हणून भयानक अशी वाटते. भयानक म्हणजे कसं माहिती आहे का की आम्ही हे महापूर झाला आणि त्या सीना नदीच्या काठला फिरत होतो. जमिनी खरवडून गेलेल्या आहेत, दहा दहा फूट जमिनी.
हो,
त्याच्यानंतर पिकं गेलेली आहेत, त्याच्यानंतर काही जणांच्या फळबागा गेलेल्या आहेत, हे सगळं आहे. परंतु सगळीकडं बा बातम्या ज्या होत्या किंवा चर्चा जी होती, पंचनामे, अनुदान आणि अशा ह्याच्यामध्ये, आणि त्याच्यातमध्ये ना थोडी आपल्याला हताशा अशी येते की आपण परिसाच्या बदल्यात गारगोटी मागतोय.
आणि अनुदान. हम्म.
तुकारामांचं एक अभंग आहे पा, मला आता आठवे ना, की तुम्ही परीस मागायला पाहिजे, तुमच्या हातात परीस असेल तर तुम्ही लोखंडाचं सोनं करू शकता. आपण गारगोटी चमकती चांगली दिसती म्हणून ते मागतो. त्यामुळे मला, मी शेतकरी कुटुंबातलाच आहे, पण मला शेतकऱ्यांना अतिशय कळकळीची एक विनंती अशी करायची आहे की आता आपण या पंचनाम्याच्या दुष्टचक्रातून बाहेर पडणं आणि अनुदानाच्या गारगोटीला नाकारण्यासाठी आपण एक दबाव आणि प्रभाव टाकणारी चर्चा घडवून आणायला पाहिजे. ती चर्चा काय असेल की या संकटावर मात करणारं धोरण आम्हाला पाहिजे.
हा, पण आता काही शेतकरी असंही म्हणतील की आम्ही आमची आम्ही मागणीच करतोय की हे धोरण तयार करा, पण धोरणकर्त्यांच्या किंवा राज्यकर्त्यांच्या ते लक्षात येत नाही, त्याच्यामुळे आम्हाला हे जो काही टेकू आहे अनुदानाचा तो स्वीकारावा लागतोय. अर्थात त्यांची इच्छा नाहीये, ते काही अनुदानासाठी, फळ पीक विम्यासाठी, विम्यासाठी याच्यासाठी शेती करत नाहीत ना.
शेती करत करत नाहीत ते, हा नाहीत नाही मी नाही मला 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 काय सांगायचं आहे, माझं जे म्हणणं आहे ना, माझं म्हणणं काय की तो रेटा तयार करावा लागेल.
ना म्हणजे ही बाजू पण तेवढीच महत्वाची आहे सर. हम्म हम्म
तो रेटा कसा तयार होईल माहित आहे का, की आता पहा, आता आपल्याला दृश्य स्वरूपात दिसतंय सगळं.
हो
दृश्य स्वरूपात काय दिसतंय की संधी मिळतात शेती सोडायची आहे, दिसतंय, हे हे सत्य आहे, हे कोण नाकारू शकत नाही.
हो बरोबर. नाकारण्याची नाही, नाकारण्याची
त्याच्यानंतर शेतकरी आहे म्हणून त्याचं लग्न होत नाही, हे सत्य आहे, हे कोण नाकारू शकत नाही.
हो.
शेतीमध्ये मी किती विक्रमी उत्पादनाचं कौशल्य मिळवलं मी रात्रंदिवस कष्ट करून मी शेती उत्पादन घेतलं, विक्रमी उत्पादन घेतलं, तर त्याचे किती पैसे होतील हे मला सांगता येत नाही. हे पण सत्य आहे, हे पण मी नाकारता येत नाही.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर दुसरे एक सत्य आहे, त्याच्या पलीकडचं सत्य आहे, या अलीकडच्या सत्याच्या पलीकडे असणारं सत्य काय की शेती सोडून दुसरे पर्याय तर कुठले आहेत? नोकऱ्या नाहीत, शहरं बकाल झालेत, शहरामध्ये किडामुंगीसारखं माणसाला जगावं लागतंय.
नाही.
हे सगळं लक्षात घेऊन मी जे म्हणतोय ना की गारगोटी म्हणजे शेतकरी त्याच्यासाठी करत नाही मान्य, पण शेतकऱ्यांनी आता थोडा अजून पुढे जाऊन विचार काय करायला पाहिजे की हे बदलायचं कसं
हम्म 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 हम्म.
आणि बदलण्यासाठीच आम्हाला धोरण द्या.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये ना मी असं अनुदानाचं वगैरे ह्याच्यापेक्षा सुद्धा मी त्याच्या पुढची अशी मागणी करेल की एकात्मिक शेती पद्धती सरकार सांगते अशी शेती पद्धती आम्ही स्वीकारतो, सरकारने आम्हाला ठोस उत्पन्नाची हमी द्यावी,
बरोबर.
ठोस उत्पन्नाची हमी द्यावी, सरकार सांगेल त्या पद्धतीची शेती स्वीकारेल, हा सुद्धा त्याच्यातला एक भाग असू शकतो.
हम्म हम्म.
त्यामुळं हा रेटा, माझं म्हणणं जे काय आहे की महाराष्ट्र हे असं राज्य आहे की शेतकरी चळवळीनं देशभर ह्या शेतकरी देश देशाला हादरवलेलं होतं शरद जोशींच्या नेतृत्वाची शेतकरी चळवळ, आणि त्यांचं यश असं की आर्थिक प्रश्नांवर लोकांना संघटित करून ते चळवळ उभा केली.
देश हादरवलाय, हादरवलेला आहे. बरोबर. हम्म
तसंच आपल्याला करावं लागेल. म्हणून मी म्हणतोय प्रभाव आणि दबाव टाकणारे.
हम्म.
तुम्ही एक साधं लक्षात घ्या की प्रभाव टाकणारी आणि दबाव टाकणारी चर्चा कशी असती, साधं थोडं विषयांतर होईल पण समजून घ्यायला सोपं मी तुम्हाला सांगतो.
नाही नाही सांगा. येस येस.
एखादा सरकारी कर्मचारी असतो, एखादा आपण शिक्षकाचं उदाहरण घेऊ, काही लाख शिक्षक असतात, त्यांच्या मागण्या त्याच्यासाठी संप असं सगळं होतं आणि त्या मागण्या मान्य होतात, आणि किंवा कुठल्याही याचा संघटित जो असतो तो.
हम्म हम्म
आपल्या महाराष्ट्रामध्ये चौऱ्याऐंशी लाख सरकारी आकडेवारीनुसार पशुपालक आहेत.
हम्म हम्म हम्म
तुम्ही पशुपालकांच्या जाऊन मुलाखती घ्या, ते बिचारे किती संकटाची यादी करतात. त्यांना गाईला एकदा गाई आजारी पडले की त्यांचा दोन हजार रुपये खर्च आहे. मग पशुवैद्यकीय दवाखाने किंवा हे ते विभाग काय करतो, ते खाजगी प्रॅक्टिस का त्यांना त्यांच्याकडे का जावं लागतं, ते समजलं तुम्हाला एक धोरणाचं त्याच्यातून उकल होईल की इथं काय धोरण पाहिजे.
हम्म.
पशुखाद्य महाग झाले, पशुखाद्य महाग झाले ते महाग आहे आणि माझं पशुखाद्यासाठी लागणारी मकाही स्वस्त आहे, मग हे महाग कशामुळे आहे?
बरोबर. हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर त्याचं तर ही चौऱ्याऐंशी लाख लोकांचा का दबाव तयार होत नसेल, जर काही एखाद्या लाख शिक्षकांचा सरकारी कर्मचाऱ्यांचा होतो, हे चौऱ्याऐंशी लाख पशुपालकांचा का, हा माझा प्रश्न आहे.
हम्म
म्हणजे मला शेतकऱ्यांचा असा दबाव गट, असा प्रभाव गट आपल्याला तयार करावा लागेल.
हम्म हम्म हम्म.